नमस्कार मित्रांनो, Tech with Rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाकडून शेतकऱ्यांना शेतात पीक लागवडीकरिता लागणाऱ्या बियाणे खरेदीवर अनुदान दिल्या जाते. बऱ्याच शेतकऱ्यांना या योजनेबाबत माहिती नसल्याकारणाने ते या योजनेचा फायदा घेण्यापासून वंचित राहतात. मित्रांनो, येणारा खरीप हंगाम 2024 करिता तुम्ही सुद्धा ऑनलाईन अर्ज सादर करून या योजनेचा लाभ घेऊ शकता. मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्याकरिता ऑनलाईन अर्ज कसा सादर करायचा याबाबत या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती पाहूयात.
मित्रांनो, बियाणे अनुदान योजनेकरिता अर्ज करण्याकरिता सर्वप्रथम तुम्हाला या ठिकाणी mahadbt.maharashtra.gov.in या पोर्टलला तुम्हाला ओपन करायचं आहे. मित्रांनो, या पोर्टलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मी दिलेली आहे. त्या ठिकाणी क्लिक करून तुम्ही डायरेक्ट या पोर्टलला ओपन करू शकता. मित्रांनो, पोर्टल ओपन केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पोर्टलवरती लॉग इन करण्याकरिता तुम्हाला पर्याय दिसून येईल. मात्र मित्रांनो, लॉग इन करण्यापूर्वी तुम्हाला या पोर्टलवरती रजिस्ट्रेशन करणे आवश्यक आहे. रजिस्ट्रेशन करण्याकरिता तुम्हाला या ठिकाणी नवीन अर्जदार नोंदणी म्हणून पर्याय दिलेला आहे. मित्रांनो, mahadbt पोर्टलवरती या आधीच तुम्ही रजिस्ट्रेशन केलेलं असेल तर आधी बनविलेला जो काही वापरकर्ता ID असेल आणि पासवर्ड असेल तो तुम्ही या ठिकाणी वापरकर्ता ID हा पर्याय निवडून या ठिकाणी खाली टाकून तुम्ही लॉग इन करू शकता. किंवा या ठिकाणी आधार कार्डचा सुद्धा पर्याय दिलेला आहे. आधार कार्ड या पर्यायावरती क्लिक करून या ठिकाणी आधार कार्ड टाकून खाली तुम्ही OTP हा पर्याय निवडून तुम्ही या ठिकाणी लॉग इन करू शकता. मित्रांनो, तुम्ही जर कधी या पोर्टलवरती नवीन असाल आणि अद्याप तुम्ही या ठिकाणी नवीन अर्जदार नोंदणी केलेली नसेल तर नवीन अर्जदार नोंदणी या पर्यायावरती क्लिक करून नवीन अर्जदार नोंदणी ही कशा प्रकारे करायची याबाबत या आधीच आपल्या चॅनलवरती मी व्हिडिओ बनविलेला आहे. मित्रांनो, तो व्हिडिओ पाहायचा असेल तर वरती दिसणाऱ्या आय बटनवरती क्लिक करून किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी आता आपण लॉग इन करून या ठिकाणी अर्ज कसा भरायचा ते या ठिकाणी पाहूयात. तर सर्वप्रथम या ठिकाणी मी आता वापरकर्ता ID हा पर्याय लॉग इन करण्याकरता या ठिकाणी निवडतो आणि या ठिकाणी ID आणि पासवर्ड टाकून खाली दिसणारा हा कॅप्चा कोड या खालच्या रकान्यामध्ये टाकून लॉग इन या बटनवरती क्लिक करतो. त्यानंतर मित्रांनो, अशा प्रकारचं पेज या ठिकाणी तुमच्यासमोर ओपन झालेलं तुम्हाला दिसून येईल. तर या ठिकाणी मित्रांनो, मुख्य पृष्ठ म्हणून पर्याय दिलेला आहे, या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी अर्ज करा पर्याय दिसेल, या पर्यायावरती आपण क्लिक करूयात. त्यानंतर अशा प्रकारचं पेज ओपन होईल. तर या पेजला वरच्या बाजूला स्क्रोल केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला बियाणे, औषधे व खते हा पर्याय दिसेल. तर समोरील बाबी निवडा हा जो पर्याय या ठिकाणी दिलेला आहे या पर्यायावरती आपण क्लिक करूयात. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला पॉपअप विंडो दिसेल. या ठिकाणी दिलेला आहे की पीक प्रात्यक्षिकाकरिता बियाण्यास 100% अनुदान दिले जाईल आणि प्रमाणित बियाण्याकरिता या ठिकाणी कमाल 50% मर्यादेपर्यंत अनुदान दिल्या जाईल. तर या ठिकाणी आपण ओके या पर्यायावरती क्लिक करूयात. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी सुद्धा तुम्हाला सूचना दिलेल्या आहे, आपल्याला कमाल 2 हेक्टरपर्यंतच्या क्षेत्राकरिता या ठिकाणी अर्ज सादर करता येतो. त्यावरील क्षेत्र असेल तर त्याकरिता आपल्याला अनुदान मिळत नाही. 2 हेक्टरपर्यंतच्या क्षेत्राकरिताच या ठिकाणी बियाण्याकरिता अनुदान तुम्हाला मिळेल. तसेच आधी पाहिल्याप्रमाणे या ठिकाणी पीक प्रात्यक्षिकाकरिता 100% आणि प्रमाणित बियाण्याकरिता या ठिकाणी 50% अनुदान तुम्हाला दिल्या जाईल. तर या ठिकाणी आता या पेजला आपण वरच्या बाजूला स्क्रोल करूयात. तर या ठिकाणी बऱ्याचशा गोष्टी या बाय डिफॉल्ट सिलेक्ट झालेला तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल. तुमचा सर्वे क्रमांक किंवा गट क्रमांक हे 2 असतील, अशा वेळी कोणत्या गटाकरिता तुम्हाला बियाणे योजनेचा लाभ घ्यायचा आहे तो गट तुम्हाला या ठिकाणी क्लिक करून निवडावा लागणार आहे. एकच गट असेल तर बाय डिफॉल्ट तुम्हाला एकच गट या ठिकाणी पाहायला मिळेल. त्यानंतर बाब निवडामध्ये सुद्धा या ठिकाणी बाय डिफॉल्ट बियाणे आलेलं तुम्हाला दिसून येईल. त्यानंतर पीक निवडा म्हणून पर्याय दिलेला आहे. तर या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्हाला कोणत्या पिकाचं बियाणं हवं आहे ते पीक तुम्हाला या ठिकाणी या यादीमध्ये शोधून तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी मी आता तूर हा पर्याय माझ्याकरिता निवडतो. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी अनुदान हवे असलेली बाब म्हणून या ठिकाणी पर्याय दिलेला आहे. तर या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर प्रमाणित बियाण्याचे वितरण आणि पीक प्रात्यक्षिक असे 2 पर्याय तुम्हाला दिसून येईल. पीक प्रात्यक्षिकाकरिता तुम्हाला 100% अनुदान दिले जाते, तर प्रमाणित बियाण्याचे वितरण करता 50% अनुदान दिले जाते. मात्र पीक प्रात्यक्षिकाकरिता खूप थोडे बियाणे हे तुम्हाला मिळते, म्हणून या ठिकाणी प्रमाणित बियाण्याचे वितरण हाच पर्याय या ठिकाणी निवडायचा आहे. हा पर्याय निवडल्यानंतर या ठिकाणी बियाण्याचा प्रकार क्लिक करून तुम्हाला निवडायचा आहे. आता आपण पीक निवडत असताना कोणतं पीक निवडलं त्या अनुषंगाने या ठिकाणी बियाण्याचे प्रकार तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. तर या ठिकाणी एकच पर्याय उपलब्ध आहे, तो पर्याय मी या ठिकाणी निवडतो. त्यानंतर खत निवडा हा पर्याय या ठिकाणी डिसेंबल आहे. त्यानंतर वाण निवडा या पर्यायावरती या ठिकाणी क्लिक करून तुम्हाला पिकाचं वाण निवडायचं आहे. तर या ठिकाणी नवीन वाण मी या ठिकाणी निवडतो. त्यानंतर वाण या ठिकाणी दिलेला आहे, या ठिकाणी क्लिक करून पिकाचे जितके वाण या ठिकाणी अनुदानाकरिता उपलब्ध आहे ते वाण तुम्हाला या ठिकाणी निवडायचे आहे. तुम्ही पीक कोणतं निवडलं त्या अनुषंगाने या ठिकाणी तुम्हाला वाण तुम्हाला पाहायला मिळतील. तर तुरीकरता या ठिकाणी मी आता गोदावरी हे वाण या ठिकाणी निवडतो. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी एकूण जमिनीचे क्षेत्र या ठिकाणी दाखवत आहे. नवीन अर्जदार नोंदणी करताना मी जितके क्षेत्र टाकलेले होते जमिनीचे ते क्षेत्र या ठिकाणी दिसत आहे. तर किती क्षेत्राकरिता तुम्हाला अनुदान हवे आहे ते क्षेत्र या ठिकाणी क्लिक करून तुम्हाला निवडायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी जतन करा म्हणून पर्याय दिलेला आहे, या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला घटक यशस्वीपणे अर्ज समाविष्ट केला आहे, आपणास आणखी घटक निवडायचे आहे का असा पर्याय या ठिकाणी दिलेला दिसून येईल. तर मित्रांनो, तुमचे 2 गट क्रमांक असतील तर या ठिकाणी दुसऱ्या गट क्रमांकासाठी अशाच प्रकारे अर्ज भरण्याकरिता तुम्हाला परत येस या बटनवरती क्लिक करायचं आहे. तुमचा एकच गट क्रमांक असेल अशा वेळी तुम्ही नो या बटनवरती या ठिकाणी क्लिक करायचं आहे. तर मी या ठिकाणी नो या पर्यायावरती क्लिक करतो.
त्यानंतर मित्रांनो, वरती तुम्हाला या ठिकाणी अर्ज सादर करा म्हणून पर्याय दिसेल, या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर ओके या बटनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर पहा या बटनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, अशा प्रकारचं पेज तुमच्यासमोर ओपन झालेलं तुम्हाला दिसून येईल. तर या ठिकाणी प्राधान्यक्रम विचारलेला आहे, तर या ठिकाणी तुम्ही प्राधान्यक्रम निवडायचा आहे. या ठिकाणी मी एक हा प्राधान्यक्रम निवडतो आणि या ठिकाणी छोटासा चेकबॉक्स दिलेला आहे, या चेकबॉक्सवरती या ठिकाणी टिक करतो आणि या ठिकाणी अर्ज सादर करा म्हणून पर्याय दिलेला आहे, या पर्यायावरती या ठिकाणी मी क्लिक करतो. त्यानंतर मित्रांनो, अशा प्रकारचं पेज तुमच्यासमोर ओपन होईल. तर या ठिकाणी 23 रुपये 60 पैसे इतकी पेमेंटसुद्धा म्हणजे इतकी फीसुद्धा आपल्याला भरावी लागणार आहे. त्याकरिता मेक पेमेंट या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. मेक पेमेंट या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचं पेज ओपन होईल. तर या ठिकाणी इंटरनेट बँकिंग, क्रेडिट कार्ड यापैकी तुम्ही कोणताही पर्याय तुम्हाला जो संयुक्तिक वाटेल तो तुम्ही निवडू शकता. मी या ठिकाणी क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड हा पर्याय या ठिकाणी निवडतो. त्यानंतर या ठिकाणी Pay government credit debit card master Visa RuPay हा पर्याय आहे, यावरती या ठिकाणी क्लिक करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी प्रोसीड फॉर पेमेंट या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारचं एक पेज तुमच्यासमोर ओपन होईल. या ठिकाणी परत एकदा तुम्हाला net banking, credit debit card, QR code, wallet, UPI असे विविध पर्याय तुम्हाला दिसून येईल. तर या ठिकाणी मी QR code scan करून या ठिकाणी पेमेंट करतो. QR वरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी सिलेक्ट QR म्हणून पर्याय दिसेल. तर या ठिकाणी मी भीम UPI हा पर्याय या ठिकाणी निवडतो आणि मेक पेमेंट फॉर 23 रुपये 60 पैसे हा जो पर्याय आहे यावरती क्लिक करतो. मित्रांनो, तुम्ही हा जो QR code तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे, हा QR code तुम्ही या ठिकाणी भीम UPI, Google पे, पेटीएम तसेच फोनपे किंवा ॲमेझॉन पे किंवा व्हॉट्सॲप पे अशा विविध UPI ॲपद्वारे स्कॅन करून तुम्ही हे पेमेंट करू शकता. मी या ठिकाणी फोनपेद्वारे या पेमेंटचा हा QR code scan करून मी पेमेंट करतो. तर या ठिकाणी माझं पेमेंट हे या ठिकाणी झालेलं आहे आणि अशा प्रकारे या ठिकाणी पेमेंट रिसिप्ट सुद्धा जनरेट झालेली आहे. प्रिंट रिसिप्ट हा जो खाली पर्याय दिलेला आहे, या पर्यायावरती क्लिक करून तुम्ही ही रिसिप्ट प्रिंट सुद्धा करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही बियाणे अनुदान योजनेकरिता ऑनलाईन अर्ज mahadbt पोर्टलवरून सादर करू शकता.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरिता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.